नमस्कार. आकाश चोरून संकर्षणच्या घरी भूमीला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा आकाश भूमीला म्हणत असतो, भूमी माझी पूर्णपणे खात्री आहे, माझा विश्वासच आहे म्हण ना. खरं तर तू मला घटस्फोटाचे पेपर पाठवूच शकत नाहीस. प्रेमाची काय ताकद असते हे मी सर्वांना दाखवेनच, पण मला भूमी वेगळ्याच गोष्टीचा विचार पडतोय. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश तू बरा आहेस ना? मग तू इथून जा, नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस. तेव्हा आकाश बोलतो, भूमी एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यासोबत कायम आहे. तेव्हा भूमी बोलते, मला ते माहिती आहे आकाश, पण तू उगाचच आता विषय ताणू नकोस, प्लीज इथून जा, मला तुला त्रास झालेला सहन होणार नाही आकाश. तेव्हा लगेच आकाश बोलतो, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. मला माहिती आहे भूमी, तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव भूमी, कितीही काही झालं, तू माझ्यापासून काहीही लपवलंस तरीसुद्धा तुला एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुझा हा आकाश कायम तुझ्या सोबत असणार आहे. तेव्हा भूमी बोलते, आकाश मी तरी काय करणार? आकाश, आपल्या गाडीने जो ॲक्सिडेंट झाला त्या ॲक्सिडेंटमध्ये एक बाईचा मृत्यू झाला. खरं सांगायचं तर ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून संकर्षण यांची बायको आहे. मला जेव्हा हॉस्पिटलमध्ये तुला ॲडमिट केलं तेव्हा मला असं सांगण्यात आलं की डॉक्टर संकर्षणच तुला वाचवू शकतात. आणि जेव्हा मी त्यांच्या इथे विनवणी करायला आले, त्यांच्याकडे भीक मागायला आले, तेव्हा मात्र त्यांनी माझ्यासमोर अशी अट ठेवली की आकाश महाजन यांना तुम्ही पूर्णपणे घटस्फोट द्यायचा आणि कायमची माझ्या मुलाची आई म्हणून या घरात येऊन राहायचं. हे ऐकून आकाश बोलतो, कमाल आहे या माणसाची, पण तो एक अपघात होता एवढं सुद्धा या माणसाला समजलं नाही का? तेव्हा भूमी बोलते, जाऊ देत, नको त्या गोष्टींचा विचार करायला नको. आकाश, माझ्यासाठी हे महत्त्वाचं आहे, तू सुखरूप आहेस, मग तू माझ्याशिवाय जरी लांब असलास तरीसुद्धा चालेल, माझ्या जवळ नसलास तरी काही हरकत नाही, पण मला तू सुखरूप आहेस या गोष्टीचा आनंद आहे. तेव्हा मात्र आकाश खूपच खुश असतो, आकाशला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला आकाश बोलतो, भूमी किती प्रेम करतेस तू माझ्यावरती. तेव्हा भूमी बोलते, स्वतःपेक्षाही जास्त प्रेम करते मी तुझ्यावरती. मी तुला नाही सांगू शकत माझं किती प्रेम आहे तुझ्यावरती, पण एकच गोष्ट सांगेन आकाश, खरंच खरंच मी खूप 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 प्रेम करते तुझ्यावरती. तेव्हा मात्र आकाश बोलतो, हो हो. त्यावेळेला भूमी बोलते, आकाश आता तू जर का बरा झालायस तर तू प्लीज या गोष्टीचा काहीतरी पाठपुरावा घे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, कोणत्या गोष्टीचा? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आपली गाडी तर आपण आधीच सर्व्हिसिंग करून आणली होती, म्हणजे जायच्या आदल्या दिवशीच म्हणना, मग आपल्या गाडीचे ब्रेक फेल कसे काय झाले?
तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो आणि म्हणतो, भूमी, ही गोष्ट तर माझ्या लक्षातच आली नाही, खरं सांगायचं तर हे मला समजलंच नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश, आपल्या गाडीचे ब्रेक फेल मुद्दामून कुणीतरी केले होते आणि आपल्याला ते शोधून काढायचं आहे. आपण जोपर्यंत ही गोष्ट शोधून काढत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आपल्याला ही गोष्ट शोधून काढावीच लागेल आणि मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, भूमी, तू काळजीच करू नकोस, मी बघतो काय ते. तेव्हा आकाश निघालेला असतो. त्यावेळेला भूमी बोलते, आकाश, आपल्या घराच्या समोर CCTV कॅमेरे आहेत, त्यामध्ये कदाचित कैद झालं असणार, कदाचित ते CCTV footage हटवण्यात सुद्धा आलेले असणार, पण आपल्यासमोर सुद्धा CCTV कॅमेरे आहेत, ते कोणाच्याही लक्षात नाहीत, फक्त आपल्या दोघांनाही माहिती आहेत. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी, बरं झालं तू मला सांगितलंस ते, तू काळजी करू नकोस भूमी, मी सगळं काही नीट करेन. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की भूमी आणि आकाश एकमेकांपासून वेगळे होत असतात. आकाशला खूपच भूमीपासून लांब जाणं जिव्हारी झालेलं असतं. तेव्हा भूमी बोलते, आकाश, तू मला शब्द दिलायस ना की तू मला परत तुझ्याजवळ घेऊन जाणार, मग आधी या गोष्टीचा पाठपुरावा कर, म्हणजे हा अपघात नक्की कुणी घडवून आणला हे आधी शोधून काढ, मग कदाचित संकर्षण याच्यावरती विचार करतील. तर इकडे आकाश घरी आलेला असतो. आकाशने CCTV कॅमेरे चेक केलेले असतात, गायकवाड सरांना फुटेज दाखवलेलं असतं. आकाशच्या सांगण्यावरून गायकवाड सरांनी आकाशला सांगितलेलं असतं, तू काळजी करू नकोस अजिबात आकाश महाजन, मी नक्कीच या गुंडाला शोधून काढेल, उलट हा गुंड तर माझ्या ओळखीचा आहे, तुला काळजी करायची गरजच नाही. इकडे सकाळी सकाळी आकाशने त्या गुंडाला महाजनांच्या घरात गायकवाड सरांना आणायला सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र गायकवाड सर त्या गुंडाला महाजनांच्या घरात घेऊन येतात. महाजनांच्या घरात तो गुंड आल्यानंतर रागिणीची खूपच धावपळ उडते, तिला काय करावं तेच कळत नाही. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आकाश, हे सर्व काय आहे? अरे कोण आहे हा माणूस? तेव्हा लगेच आकाश बोलतो, आत्या आत्या शांत हो, अगं खरं तर मला तुला सांगायचंच होतं, पण काय करणार, शेवटी मला तुला सांगता येत नव्हतं, पण बरं झालं तू विचारलंस ते, आता मी तुला सांगतो. अगं आत्या, हा माणूस तोच आहे ज्याने आपल्या गाडीचे ब्रेक फेल केले होते आणि एवढा मोठा अपघात झाला. तेव्हा मात्र गायकवाड सर म्हणतात, आकाश महाजन शांत व्हा, अहो ज्यांनी गाडीचे ब्रेक फेल केले त्यांनाच काय तुम्ही सांगताय? तेव्हा आकाश बोलतो, म्हणजे? त्यावेळेला गायकवाड सर म्हणतात, आकाश महाजन, ही रागिणी म्हणजे एक प्रकारची नागिन आहे, नागिन. खरं सांगायचं तर तिला कितीही सुधारण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा ती डसणारच.
आकाश महाजन, तुम्ही हिला घरात पाळताय ना, तो विषारी साप आहे साप. त्याला वेळीच जर का तुम्ही ठेचलं असतात ना तर ही वेळच आली नसती. भूमी मॅडमना असं तिकडे जाऊन राहावं लागलं नसतं. तेव्हा लगेच आकाश बोलतो, गायकवाड साहेब प्लीज जे काही आहे ते स्पष्ट बोला. त्यावेळेला लगेच गायकवाड सर म्हणतात, आकाश महाजन, या माणसाला सुपारी देण्यात आली होती, ती सुपारी दुसरी तिसरी कोणी नाही तर रागिणी पटवर्धन हिने दिली होती. हे ऐकून मात्र सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. त्यावेळेला आकाश मोठ्याने बोलतो, रागिणी आता तर तुला सोडणारच नाही. आणि रागिणीचा चक्क आकाश गळा आवळतो. तेव्हा मात्र अथर्व चकित पडतो आणि म्हणतो, खरंच मला तुला आई म्हणायची लाज वाटते, लाज. तुझ्यामुळे भूमिताईला काय काय सोसावं लागतंय, काय काय सहन करावं लागतंय, पण तुला मात्र त्याची जाणीवच नाही. का असं वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतं? खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही आहे. प्लीज जरा शांत बस. तेव्हा मात्र रागिणी पटवर्धन खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, आता या बाईला मी सोडणार नाही, नाही ना हिला फासावर लटकवलं तर नावाचा आकाश नाही. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर आकाश रागिणीला फासावर लटकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.